पालिकेच्या स्वच्छता मतदान अभिनव उपक्रमाला विद्यार्थ्यांचा प्रचंड प्रतिसाद. नवी मुंबई महानगरपालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांच्या संकल्पनेतून नवी मुंबई महानगरपालिका शाळांतून राबवण्यात येणाऱ्या स्वच्छता मतदान या अभिनव उपक्रमाला विद्यार्थ्यांचा प्रचंड प्रतिसाद मिळालेला पाहायला मिळाला. स्वच्छता जनजागृती आणि मुलांना लोकशाही मतदान पद्धतीची माहिती आणि सहभाग होण्यासाठी या संकल्पनेचे आयोजन करण्यात आले होते. सध्या बेलापूर शाळेतून या उपक्रमाला प्रारंभ झाला आहे. वर्षातून एकदा प्रत्येक पालिका शाळेतून हा कार्यक्रम घेणार असून सध्या 80 पेक्षा जास्त शाळा या उपक्रमात सहभागी झाल्या आहेत.
संकल्पना.
होय, आपण आज नवी मुंबई महानगरपालिकेसाठी स्वच्छता मतदान घेतलेलं आहे. आपल्या नवी मुंबई महानगरपालिकेच्या सर्व शाळांमधून साधारणपणे 80 शाळांमधून आपण 5वी ते 10वी या वर्गांसाठी स्वच्छता मतदान हा उपक्रम राबवलेला आहे. लोकशाहीची प्रक्रिया देखील आपल्या विद्यार्थ्यांना समजेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आपली नवी मुंबई महानगरपालिका स्वच्छतेच्या बाबतीमध्ये देशात आपल्याला जर पहिल्या क्रमांकावर जायचं असेल तर आपल्या विद्यार्थ्यांमध्ये स्वच्छतेच्या बाबतीत काय जनजागृती आहे, स्वच्छतेबाबत त्यांचं मत काय आहे, स्वच्छतेच्या बाबतीत आपल्या विद्यार्थ्यांच्या आजूबाजूचा परिसर कसा आहे, त्यांच्या घरामध्ये आपल्या स्वच्छतेविषयीचे त्यांच्या संकल्पना काय आहेत आणि स्वच्छ सर्वेक्षणामध्ये आपले जे काही कंपोनंट्स आहेत ते आपल्या विद्यार्थ्यांना माहिती आहेत का, हे जाणून घेण्यासाठी म्हणून आपण हे स्वच्छता मतदान माननीय आयुक्त यांच्या संकल्पनेतून आज आपण हे साकारलेलं आहे आणि मोठ्या उत्साहाने विद्यार्थी याच्यामध्ये सहभागी होत आहेत.
हा आजच्या दिवशी मर्यादित आहे की येत्या काळात देखील असे काही कार्यक्रम उपक्रम राबवले जातील?
ते साधारणपणे वर्षभरातून एकदा आपल्याला मतदानातून लोक आपल्या विद्यार्थ्यांची स्वच्छतेची विषयीची काय प्रतिक्रिया आहे हे आपल्याला सध्या जाणून घेता येईल. ह्या सगळ्या जाणून घेतलेल्या मतपत्रिकेतून आपल्याला ॲनालिसिस करता येईल आणि ते ॲनालिसिस केल्यानंतर याचा एक परत एक वर्षानंतर आम्ही पाहू की मतदानामध्ये जर आपण म्हणजे स्वच्छतेमध्ये जर आपण कुठे मागे राहिलो असू तर त्याच्यामध्ये सुधारणा करून आपल्याला ते पुढे आणता येईल आणि विद्यार्थ्यांमध्ये परत एकदा आपल्याला सामोरं जाता येईल.
Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.